श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता येत्या रविवारी 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेला अशा कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे, स्वामी महाराजांना गुरुपद दिल्यानंतर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर येत्या गुरुपौर्णिमेला आपल्याला आपल्या गुरूंना म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक कसा घालायचा तर संध्यापात्रामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवावी. तुम्ही लोटाने हळूहळू थोडं थोडं पाणी श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीवर टाकू शकता किंवा वाटीमध्ये पाणी घेऊन चमच्याने सुद्धा स्वामी समर्थांच्या मूर्तीवर पाणी तुम्ही टाकू शकता. अभिषेक करताना तुम्हाला पुरुष सूक्ताचे पठण करायचे आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या आहे तर अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम श्री गणपती अथर्वशीर्षाचे एकदा पाठ करायचे आहे. त्यानंतर पुरुष सूक्ताचं अजून एकदा पठण करायचे आहे. नंतर श्री सूक्ताचे सुद्धा पठण करायचे आहे. हे सगळं झाल्यानंतर श्री स्वामी समर्थांची एक माळ मंत्रजप तुम्हाला करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सर्व सेवा सकाळी करायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुपौर्णिमा म्हणजे पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला सत्यनारायण कधी करायचं हा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर सत्यनारायण हे आपण संध्याकाळच्या वेळेला करत असतो. मग पौर्णिमा ही 20 तारखेला संध्याकाळी लागते आणि 21 तारखेला संपते. मग आपल्याला सत्यनारायण पूजन हे शनिवारीच करायचे आहे आणि 21 तारखेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरुच्या चरणात या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्या जवळच्या श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायचे आहे. तिथे त्रिवार मुजरा करायचा आहे आणि स्वामी समर्थांना आपला सर्व दुःख संकटांचा नाश करण्याची आणि आपले गुरुपद स्वीकारण्याची विनंती करायची आहे. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या मराठी जगत या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.